हॅलो <laughs> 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 नमस्ते सारिका चॅनल ती खूप स्वागत आहे आपल्या आणि नवीन मध्ये हा आहे गावाकडचा व्हिडिओ हा पण तर गावाकडच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज पाहायला वेगळं काहीतरी भेटणार आहे ते म्हणजे आमच्या शेतामध्ये पाणी पाहायचं आहे आणि ते कसं पाहते ते तुम्ही नक्की पहा हे जे आहे ते माझे धीर आहेत आणि ते घरी पाणी पाहत आहेत शेतामध्ये तर चुलत धीर आहेत आणि त्यांनी कित्येक वर्ष असेच बोर वगैरे विहीर आणि त्यांनी जिथं जिथं पाहिलं आहे तिथं नक्की शंभर टक्के पाणी लागतंच तर ते पाहत होते पाणी तर आमच्या रानामध्ये तर पाहू शकत आहेत त्यांनी दो एक दोन ठिकाणी त्यांनी दाखवलं पाणी आहे आणि जिथं पाणी आहे तिथं पाहू आहेत नारळ कसा हालतो वगैरे आणि आणखी काहीतरी आहे त्यांचं तर नक्की तिथं नाही का ते पाणी पाहायला गेल्यानंतर जिथं पाणी आहे तिथं नारळ आणि तिथं त्यांना म्हणजे कसं होतं आपल्यासारख्यांना नाही होऊ शकत पण त्यांना होतं त्यांनी शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी पाहिलं होतं कुठं कुठं पाणी आहे कुठं नाही ते तर तेच पाहत आहेत तर बोर घ्यायचा आहे शेतामध्ये तर त्यासाठी चाललेलं होतं पाहायचं आणि दोन तीन ठिकाणी सांगितलं की त पाणी आहे तर कन्फ्युजन झालं आहे आता कुठं नक्की कुठं घ्यायचा बोर ते आणि चाललं होतं त्यांचं पाहायचं बऱ्याच ठिकाणी ते नारळ घेऊन फिरत होते आणि त्यांनी बरेच ठिकाणी जाऊन खरं तर त्यां ज्या ज्या ठिकाणी त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी बोरला खूप जास्त पाणी लागलेलं आहे किंवा विहिरीत पण पाणी लागलेलं आहे तर ते माहीत नाही कसं त्यांना माहीत असतं काही त्यांना बरोबर कळतं आणि त्याचा हा व्हिडिओ म्हटलं शेअर करावा तुमच्यासाठी माझे जे गावाकडील व्हिडिओ आहेत त्यांना खूप जास्त तुमचा सपोर्ट भेटतो याच्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद आणि असेच छान छान आपले आता व्हिडिओ येत राहतील गावाकडचे तर कारण जास्त दिवस आपण राहू शकत नाही त्याच्यामुळे थोडेफार मी तिकडचे शेअर केले आणि बाकीचे जर आपले आहेच फॅमिलीसोबतचे तर आम्ही लवकरच गेलेलो आहोत मुंबईला आणि गा मुंबईला गेल्यानंतरच हा व्हिडिओ शेअर केलेला आहे कारण नेटवर्क गावामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम असतो लाईटीचा वगैरे तर आता आम्ही निघालेलो आहोत म्हणजे जाणारच आहोत मुंबईला आणि त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ शेअर केलेला आहे तर, के तर बघूयात कुठं पाणी लागतं आणि नंतर काही दिवसांनी पुढच्या सुट्टीला गेल्यानंतर तर बोर घेणार आहोत मग तिथे तर ते पण दाखवायला तुम्ही नक्की तिथंच पाणी लागलं ला वगैरे आहे का तरी दोन चार ठिकाणी हे करून आम्ही एका ठिकाणी बघितलेलं आहे किंवा मशिनी पण पाहिलं तर सांगितलेलं आहे काही ठिकाणी पाणी तर बघूयात

हा खाली मी एक दहा मिनटात मी नुसता असा उभा राहिलो चांगलं आहे चांगलं घेतलं बरोबर दीड किंचित उभा आहे तिथं दीड इंची आपण काय म्हणाले ¿El copreo? es No, yo? No, Nada, no, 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 no.

आमच्या घरी गुरच नव्हते तुमच्या घरी आहेत बरं तर आता काढाशाल हंग तस गोड सगळं एकदम चकायचं मग काय शेजू बांधताय नाटाफटा काप्याला भरे टक्कल करायचं सगळ्यांना

आगे। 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 तुला काय करत तू लॉलीपॉप खात गर कर माझ्या हातात दोन दोन लेकर आहेत बघ लेकर तुम्ही लेकर कोकर काय म्हता इथे तोंडात लावणार

मैं तो बस पानी वाली चाय पीती हूँ दूध वाली चाय नहीं मजे वाह वाह मजे हेलो गाइस आज हमारे पापा बैठ के ऊपर चल गए दिख रहा है नारियल के पेड़ दिख रहा है वो उसके ऊपर चल गए मैं हाँ कितने नारियल आए नीचे नीचे अभी आए एक दो तीन चार पाँच छह सात आठ आठ आए तो हाँ। देखने दो, एत, दो चार, आथ, दस। दस आए आए ना। हाँ। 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 पापा पापा नारियल तोड़ दोगे क्या उसको और जाएगा पत्थर के ऊपर चढ़ जाओ चढ़े पत्रों पे तो जी इसको छोड़ के सारे पेड़ पे चढ़ना है नारियल वाले नारियल वाला सीधा स्टेट क्यों होता है उसका एक और तो से नहीं निकलता है कौन इतना लंबा कैसे होता है नारियल का स्टेट हाँ

देवानश को धर लग रहा है आ, कर रहा है। सब कोई काम है, बस देवानश को छोड़ के मुझे वीडियो बनाना पाप का तोड़ना सोलह को लेके आना सीजू को पानी डालना इसमें क्यों ज्यादा पानी आया ना सीजू इस वाले में ज्यादा पानी आया ना वाले में। अच्छा देखो पानी का सबसे खतरनाक भाई तर दारामध्येच आमच्या रान आहे तर दाराच्या समोरच तर इथं नारळाची झाडून खूप सारे नारळ ह्यांनी काढले आणि इथं सगळे पार्टी बसलेली आहे लुख्यावाने सगळे लुकत की नारळ पाणी कधी प्यायला मिळतात आणि त्यांनी मशीन आणलेली आहे त्या मशीनने ते काढत आहेत कारण त्यांनी खूप छान नारळ वगैरे सोलले जाते आणि तर पाणी काढायचं चालू आणि देवांस सई सगळे बसले सकाळ सकाळ एकदम म्हणजे नाही का सात आठ वाजता त्यांचे नारळ काढून चाललं होतं सकाळ सकाळ एवढं थंड थंड पाणी होतं आणि होतो आम्हाला सगळ्यांना एक ग्लास आणून दिले

هرا هرا ناري هل مست مست ناري هل ايوه

और ये देख रहा है कितना पानी भरा है कितना पानी नहीं भरा है और गिलास लेके आराम से बैठा है ना? ना? हाँ।, हाँ क्या उसने हाँ हमने अभी तक नहाया भी नहीं है आपने बोला पहले नारियल पानी पिएगा फिर स्कूल जाएंगे स्कूल तक अभी रुको इसको भी करो ये क्या करो फिर कितने नारियल तोड़े हमने चार बच्चे उनको नहीं तोड़ बाबा इनको नहीं तोड़ना है।, है पानी है क्या चेक करना पड़ेगा तो तो। पापा? पानी है

Destin team. Bye, wow, wow, wow.